आज मी पालघरचा शुक्रवारचा बाजार करण्यासाठी मार्केटला आली आहे आणि तुम्हाला कडधान्य, चिंचेचा भाव, ओली मच्छी, सुकी मच्छी अशा सगळ्या गोष्टीचा भाव भाव सांगणार आहे. आणि गावठी कोंबडे, असे अंडी गावठी, प्रत्येकाचा भाव आपल्याला थोड्याच वेळात कळणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. नमस्कार, Just a Taste prachi sankhe या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते पहिल्यांदा करा आणि लाईक करा. शुक्रवारच्या बाजारात सगळ्या वस्तूचे काय काय भाव आहेत ते आपण पाहूया. तर चला चला लवकर जाऊया आणि विचारूया सगळ्यांचे भाव. मावशी कशी दिली चिंच ती?
एकशे सत्तर.
एकशे सत्तर. आणि हे
पण साठ लावेल.
चिंच चिंचोकेवाले एकशे ऐंशी ही आणि एकशे सत्तर.
सत्तर नाही.
आणि चिंचोकी काढलेली मावशी कितीला मिळेल?
दीडशे.
दीडशे. आणि ते गोळे बांधलेले चांगले ना मावशी?
हे ताई अजून चांगले.
गोळे बांधलेले
गोळे बांधलेले एकशे साठ.
एकशे साठ. आणि ती कशी आहे आता ह्याच्यात ठेवले?
सात किलो एटला कमी सगळं लाखो सात किलो दिलेला बाजारी जास्ती फिरून गेले.
ही कशी आहे मावशी? हो मावशी, ही कशी आहे ही चिंच?
सत्तर साठनी दिले.
एकशे साठ नाही, आम्हाला कमी ना?
दीडशे.
दीडशे.
नाही विकायची.
हा
दे ना दे ना दे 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 दे.
ते सगळे कांदे आहेत.
कांद्याची माळ पण शंभर
शंभर रुपयाला मिळते इकडे. कडधान्य हे मूग कसे दिले?
हे मूग दोनशे तीस रुपये ताई आहे. हा वाल आहे तीनशे रुपये.
हा, आणि वाल? अच्छा.
चणा आहे एकशे सत्तर, वाल आहे अडीचशे, मटकी आहे दोनशे, तूर आहे अडीचशे.
हम्म. हा. अच्छा, आणि हे वाल
हे वाळ आहे तीनशे वीस.
कुठून आलात तुम्ही?
मी विक्रमगड तालुका आहे, राहणार आलोंड आहे.
हा, अच्छा. आणि ही असरबी कशी दिली ही पण?
आजकाल बे ते पंचवीस रुपये वाटे.
अच्छा अच्छा.
राई पण आहे तिथे.
हम्म, आणि हे काळे मूग आहेत का?
ह्या आहे हे दोनशे दोनशे तीस रुपये.
ते कसे दिले? दोनशे तीस रुपये. अच्छा, मला चणे द्या भाऊ, दोन पायली.
हा घ्या ना ताई. वाल तीनशे वीस आहे.
चांगले आहेत ना?
हो, एक नंबर.
तुमच्याकडून दरवर्षी मी नेते.
हो ना. चणा ताई खाऊन बघायचा.
सगळं अगदी चांगलं असतं. हा,
ताई तुम्हाला पण.
चिंच त्या मावशीकडे मिळते.
एक पाहिलं.
आणि भाजी मार्केट तुम्हाला माहिती आहे शुक्रवारच्या बाजारातलं इकडेच मिळतात. आणि हे भाऊ इथे बसलेले असतात कडधान्य घेऊन. तर सुके बोंबील कसे मिळतात ते बघूया चला. मावशी बोंबील कसे दिले? हे कसे?
नक्की सांग. रुपये हे तीनशे आणि अडीचशे.
चांगले आहेत हे बघ. हा, असे
तुमच्याचकडे येतील ना मग तेव्हा.
चांगले मच्छी देतात आम्ही म्हणून.
खूप चांगले आहे.
हम्म.
नाही, बोंबील मस्त आहे
असे बघायचे म्हणजे ते कापसासारखं निघाला ना
हा, कापसासारखं निघाल्यानंतर चांगले आहे.
एकदम कापी,
की चांगले असतात. हा
खूप चांगले.
एकदम कापी. टेन्शन घ्यायचं नाही या बोंबलाचं आहे बघा.
हा, हे मोरे बोंबील.
आणि मी काय म्हणते, हे कसे आहे?
हे सहाशे रुपये.
दाखव.
हे बोंबील बघायचे नाही,
बघायचे नाही, मग कसं होईल?
बघितलं नाही बघितलं सारखेच असं.
काय नाही का ह्याचं निघत पण नाही.
हे सोडे कसे दिले मावशी?
सोडे घ्या ना. हे हजार रुपयाचे आहेत,
सोडे. हा.
हे खालचे आठशे रुपयाचे.
अच्छा, आणि ह्याच्यात त्याच्यात काय फरक आहे?
फरक काय नाही, हे थोडे कमी आहेत.
अच्छा, आणि हे ही कुठली मासे आहे मावशी? ह्या पिशवीतले कुठले आहे?
ती नेहा आहे, नेहा.
नेहा. का वेगळी नाव, वेगळंच नाव आहे ना, पहिल्यांदाच ऐकलं.
नेहा म्हणजे शिताळू, आपलं गावठी आम्ही शिताळू सांगतात त्याला.
अच्छा.
असं मोडका पण सांगतात त्याला,
रंजिताची सासू घेऊन गेलेली.
हा हा हा, Okay okay.
मोडका पण सांगतात. आणि जवळा आणि कर्दी घ्या,
आणि ही कर्दी कशी दिली?
दोनशेला तीन डबे. एक किलो पाहिजे तर पाचशेला.
दोनशेला तीन. आणि ही पण हे सेम आहे का?
हा सेम.
आणि जवळा कसं?
जवळा आहे पन्नास रुपये डबा. एक किलो पाहिजे तर साडेतीनशे.
अच्छा, तिकडे साठ.
कोलंबी एक किलो आहे बघा पाणी. हे एक किलो पाचशे.
ओके.
हे चांगलं आहे.
मावशी.
कर्दी खूप छान आहे.
हा, कर्दी सुंदर आहे.
हे किती आहे?
पाचशे एक किलो.
पाचशे.
नऊ डबे येतात
म्हणजे ही किलोवर आहे का?
एक एक किलो.
अच्छा, आणि ही डब्यावर?
तीच आहे ती डब्यावरती आणि किलो.
मग किलोवर परवडते ना?
हा, किलोवर तुम्हाला परवडेल. पण ते आईने पाठवली इकडे, आई राहते ना. हो का?
हम्म.
हो, आई आहे.
हा.
तीनशे आणि ते किती का सहाशे ना?
ते पूर्ण सुक्या मच्छीचाच बाजार आहे.
काय पाहिजे?
चांगला लागतो.
हा, खाऊन बघ.
हे चांगलं आहे.
हा, म्हणून सांगितलं ना हे चांगलं आहे तसं. हे फक्त आठशे पाचशेला. हे बघ काय कामात असेल.
पूजा असेल ना कदाचित.
हा तेच कशात पूजा नाही तर बाथरूम लावले.
हे किती शेकडे आहे? दोन आहे ना?
दोनशे आहे.
हे दोन अगं ताई हे हे जास्त सुकून हे बोंबील नाही किलो आमचे एकदम धुवून
किलोवर नाही का मावशी? किलोवर नाही देत?
सुनीता पिशवी घे बघ.
सुकून चोळून किलोवरचे बोंबील म्हणजे असे लहान मोठे सगळे मिक्स
हा,
आणि आहे ना, दोन
असतात.
मिक्स असतात बरोबर.
पायली अशी वेगळी पीस दे ना मला द्यायची.
खाडीची कोलंबी दाखवते. खाडीची कोलंबी दाखवू का मावशी?
हे बघा काय,
ही खाडीची कोलंबी ना, आणि ही समुद्राची कोलंबी.
हे बघ ताई.
हा हा,
तीच आहे, ही दोनशेची आहे.
हा, खाडीची कोलंबी पण मला मी पहिल्यांदाच बघितली.
मग ही घे ते दोनशे.
मस्त हे ओलं आपलं सफेद येते ना.
चवीला छान लागते ना?
पुढे बरोबर पुढेच बोलली तू.
मग हा, दोन दे.
हो, शंभरचे दोन द्या.
आम्ही खाऊन बघतो, मग येऊ काय ग?
हा, टेस्ट कशी आहे बघतो.
जास्त दे जरा, जास्त.
हे बघा, हे बघ, एवढूच असते पन्नास रुपये.
टाक टाक जरा.
मी घ्यायला लावला म्हणून असं कमी नाही देत. माझं हे खाडीच आहे आपलं ओलं खातात ना, ते एक दिवस जास्त आलेलं म्हणून ते सुकवलेलं.
खाडीची कोलंबी.
इथे सगळं सुक्या मच्छीचंच मार्केट आहे. कडनं इकडे पाचशे रुपये ना दे मला पण.
काय ग? केला हिशोब मी.
सगळे सोडे सोडे कसे दिले?
थोडे आठशे रुपये.
आठशे रुपये किलो.
हे पण थोडेच आहेत वाटतं.
एक किलो आहे का ते? मग दोन हजार रुपये किलो. बाबा बाबा.
हे बघा, हे पण छान आहे, सातशेला सगळे.
हा, हे पण छान आहेत. मशीनचे नाही ना? मशीनचे पण असतात. सव्वीसशे सव्वीसशे झाले.
सव्वीस.
हजार रुपये बोंबलाचे, सोळे आठशे, अठराशे आणि पाचशे ना शंभरचा
हा,
बाई,
पाच.
सव्वीसशे झाले सगळे. ओली मच्छी मिळते.
आता मुंबईला राहते.
शुक्रवारचा बाजार, भरपूर अशी सारी मच्छी मिळते.
कोंबडा घ्यायचा आहे तो.
इकडे घेऊ. दिली खाडीची कोलंबी
ही शंभर रुपये दिले ताई. आग्र्यातले घेतले.
शंभर रुपये.
हा, चांगला फुल भेट.
येते येते. ते सगळं कोंबडे मिळतात.
ती बाई तुझी दुकानवाली.
काय देऊ बाई? गेली तरी नेले नाही येतील म्हणून माझ्या जवळच्या.
नातनी नाही आली का?
कशा दिल्या? ह्या दुकटांच्या मावशी ना? मावशी हजार रुपये जोडी सांगते. चल जाऊ दे, चल मीच घेते माझा.
हा घ्या, फोटो काढायला घ्या पाहिजे.
तुझी बोणी केली आम्ही. हा मावशी कितीला दिले?
दोनशेला
हा, दोनशेला बारा. एक कितीला पडलं?
हे किती तुम्ही शॉप करा ना, आम्ही शिकलेले नाही बरं. कुणाकडचं घेतलं दादा?
गावठी आहे ना एकदम?
हा हा, गावठी एक नंबर. हा, हे तुम्ही नाही फिरा तिकडे, मी इकडे बसले.
मावशी दे लवकर. हा हा हा
हे घ्या बारा. हे कालवा घेत नाही, कालवा नाही.
भरपूर सारी मच्छी आहे इकडे.
घ्या.
गाव दाडा वाव, रावस सुरमई.
सहाशे रुपये. सबन आहे, गोल आहे, जबरदस्त गोल आहे.
संगीता मावशी फुल बिझी का ग?
घे बाई.
कोलंबी पॉपलेट.
अरे हे तुम्हाला, हा मग हे बघ, हे तुम्हाला दिला मी असं. धर.
हो संगीता मावशी, मोठा आवाज आलाय.
आणि सहाशे.
मला हे पाहिजे, रावस आहे.
आणि हे बघ संपला एवढाच.
कसं दिला?
कसा दिला का?
बाराशे बाराशे. माझ्यासारखी गोड आहे ती.
स्कॅन मागतो ताई.
खारा दे ना फोन किलो मला वहिनी.
आधी पैसे घे ना आधी.
सुमती आहे ना कडाक.
ही स्कॅन मागतो ना ताई.
का ना आता त्यांनी कसं घ्यायचं?
ताजा असेल ना.
तू बा त्यानं व्हायलाच पिशून घालून घेऊन जाते तो अख्खा रक्ताय करते ना निघत
पैसे असतात तिच्याकडे.
अ, किती का झालं ही पैसा?
काय घेतलंय ते?
अर्धा सुरमई आणि अर्धा कोलंबी आणि अर्धा कोलंबी,
सहाशे आहे, पाचशे पाचशे आणि सहाशे अकराशे.
अर्धा कोलंबी आणि अर्धा सुरमई.
अर्धा किलो का? मग आठशे.
ही पण तर आहे कापायला.
दे का?
दाडा देऊ ना सुरमई दिली.
मला गोळ दे कापून, मला जायचं पोरीला कॉलेजला सोडायचंय.
चालेल बघा. काय नको पाकिट
वहिनी मला हे अहो, मला गोळ दे ना पटकन. मला मुंबईला पाठवायचं आहे, लवकर दे.
नाही, ही देणार नाही, मला नाही वाटत.
तुला का मॅडम?
सगळ्यांना.
कोला वरती ना एका संगीता मावशी तुला युट्यूब वरती बघून आल्या.
माझी एवढी गोळी आहे संगीता. संगीता मावशी सारखी घोळ आहे का ग संगीता मावशी?
तुझ्या हो, आज मी फोन
<laughs>
सुरमई ना.
पण न उचले.
आ
होय, चांगला पाहिजे हा?
वा, फोन पण चालू आहे तिथे.
दादा या फोन.
संगीता मावशीचे फोन, त्याच्यात ती मच्छी आणि सगळ्यांची घाई.
हा दादा बोला. हो आहे नाही आहे या तो पण मावरा आहे.
सहाशे रुपये.
इथे लायकी या वाव पण आहे, तो पण मावरा आहे या.
संगीता अशी गोळ दे अर्धा किलो.
चांगले पीस कर मावशी,
मावशी,
अगं मी पहिले आले, मला दे, जाऊ दे.
ए रमेश,
काही चांगलं कापा.
ए रमेश साहेब.
मीडियम पीस करा.
बोल काय आहे ती जबरदस्त आहे.
बरोबर बरोबर बरोबर
एक एक
एकदम भारी.
बरोबर बरोबर.
काय नाही ती कॅडबरी आहे, ते नाही हे खाऊन बघ.
कॅडबरी.
ऐ,
<laughs> मावशी कॅडबरी खाते. ए कॅडबरी खाऊन डायबिटीस होतो आता.
हे खाऊन बघ. ताप हव्यास वाटेल तुला हे.
मी
एक पीस काढून फेकायला लागेल, तू बघितलं ना त्याला.
हे कुठलं आहे ग मावशी? काय ग?
बस पाव किलो, अर्धा किलो देऊ का?
होळीच आहे ना?
अर्धा किलो देऊ का?
ए मावशी,
थांब, नाही तर मला
होळीची. हा कुठला आहे? हा होळीचं कसं दिलं? बाराशे. आणि दाड्याचं कुठलं आहे?
दाड्याचं कसं?
हा दाडा आहे ना? कसं दिलं ग दाडा? हे आहे पिठूळ आहे
टाकून दिली, किती वेळा टाकून देऊ मी?
ना? दाड्याचा पण असतो ना पिठूळ मावशी? दाड्याचा पण असतो ना पिठूळ? हा, हे कसं रुपये किलो आहे? तेराशे. एवढा लवकर दाडा पण आला. कसा दिला? हा
पन्नास रुपये पाहिली.
जवळा कसा दिला?
पन्नास रुपये नाही करत.
दिला हे जवळा पन्नास रुपये दे मला शंभरचं.
पन्नास रुपये वाटा. पाय ए
हा
मी तुमच्याकडे दरवर्षी घेऊन जाते.
ते सातशे दिले हा. आता फक्त कर्दी आणि हे. होय
हे मला पण शंभरचं दे.
खतरा मिळतच नाही ताई, एकदम चाळून आणले.
पुन्हा हे किती? शंभर. अजून अजून दे ना.
त्यांनी चांगलं काढलं म्हटलं.
चांगला काढलं बघ. आता किती झाले राहिले? कर्दीचे आणि जवळ्याचे राहिले.
अं, किती एक किलो घेतलं ना, मग कर्दी चारशे आणि हे साडे
बघ एक किलो पण नाही होत.
मला शंभरचं दे.
हा शंभर.
कुणी एक मिनिट बघा.
मग आता लागतं.
बाबूच्या
हे हे घे का?
बस फोटो काढू नको माझा.
पायावर पाय दिलेला मी.
हा, thank you. अशा प्रकारे हा शुक्रवारचा बाजार एंड झालेला आहे. कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटद्वारे. आता घरी काय काय घेतलं तुम्हाला मी दाखवते. बाय. शुक्रवारच्या बाजारातून मी आणलेले आहे खाडीची कोलंबी आहे. ही समुद्राची कोलंबी आहे, कर्दी, सॉरी कोलंबी नाही, कर्दी. खूप सुंदर अशी मिळाली मला. हे जवळा आहे, जवळा पण किती सफेद आहे, एकदम सुंदर असा जवळा मला मिळाला. खूप छान जवळा आहे. आणि हे गावठी अंडी आणले मी.
सतरा रुपयाला एक अंडी आहे शुक्रवारच्या बाजारामध्ये. थोड्याशा मिरच्या आणल्या आणि मी कोंबडा घेतला होता सहाशे रुपयाला आणि ते चांगलं असं कट करून क्लीन करून आणलं. आणि चिंच आणली. बघा चिंच खूप सुंदर मिळाली मला. चिंचचं असं एकदम मासाळ मिळाली. अशी चिंच घ्यायची की वर्षभर टिकते आणि छान असे गोळे होतात. खूप चिंच सुंदर मिळाली. आणि हे कडधान्य घेतले आहेत मी, काळे वाल, चणे आणि हे पण वाल आहेत, हे सफेद वाल आहेत. असे तुम्हाला जर घ्यायचे असतील तर शुक्रवारचा बाजार, पालघरचा शुक्रवारचा बाजार करा. म्हणजे असे तुम्हाला छान छान असे गावठी असे वाल, चणे, मूग असे विविध प्रकारचे असे कडधान्य होते, ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलेच आहेत. तर तुम्ही नक्की तिकडे भेट द्या आणि मस्त असं वर्षभरासाठी साठवणीचं कडधान्य भरा. अशा प्रकारे मी आज शुक्रवारचा बाजार माझा संपलेला आहे. कडधान्यही तुम्हाला मी कडधान्याचे भावसुद्धा सांगितलेले किती कसे आहेत. तर तुम्हाला यायचं असेल तर शुक्रवारच्या बाजारात या, भाजी मार्केटमध्ये सगळं तुम्हाला तिकडे कडधान्याची चिंचवाली आणि त्याच्याच समोर हे सुकी मच्छी घेऊन बसलेले असतात, सुक्का खारापासून सगळं. तर नक्की या आणि व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Always keep smiling and bye bye friends. तर तुम्हालाही फ्रेंड्स, तुम्हाला सगळे मी शुक्रवारच्या बाजारात कडधान्याचे, सुक्या खाऱ्याचे आणि कर्दी, अजून चिकन कोंबड्या पण दाखवले, मच्छीचे सगळे भाव तुम्हाला दाखवले, कडधान्यापासून सगळ्या गोष्टीचे मी भाव दाखवलेले आहेत. जे जे आता पावसाळ्यासाठी आपण जे साठवणीसाठी जे आपण आणतो तर त्या सगळ्यांचे भाव सांगितलेले आहे. चिंचसुद्धा त्या भाजीपाला आपण घेतो त्याच ठिकाणी आपल्याला कडधान्य, सुकी मच्छी अपोजिटला भेटते. हे सगळं तुम्हाला मी दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्याप्रमाणे तुम्ही जा आणि घेऊन या. खूप छान असे कडधान्यही मिळतात. आणि I hope तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे धन्यवाद.